नमस्कार, मी संदीप गायकवाड, APS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेश सचिव आपल्यासोबत आहेत अशोक शेळके. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा, काय सांगाल, एकंदरीतच आता वसई विरार महापालिका इलेक्शन हे अवघ्या काही तोंडावरती येऊन ठेपलेलं आहे, आपली काय तयारी असणार आहे,
<clears throat> Vasai Virar महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टी आपल्या स्वतःच्या ताकदीवर महायुतीसोबत लढणार आहे. याची सर्व जी योजना आहे या माननीय रवींद्र चव्हाण जे आमचे कार्यकारी अध्यक्ष आहेत आणि कोकणाचे पालक आहेत, ते त्यांच्या नेतृत्वात या सर्व निवडणूक लढल्या जातात.
कशा पद्धतीने तयारी असणार आहे? कारण
भारतीय जनता पार्टी ही निवडणूक आल्यावर तयारी करत नाही. भारतीय जनता पार्टी प्रत्येक दिवसाला तयारी करत असते. आमच्याकडे बूथ प्रमुख तयार असतात, आमच्याकडे शक्ती केंद्र प्रमुख असतात, त्यामुळे आमची ही रोजची तयारी असते. त्यामुळे निवडणूक आली आहे म्हणून भारतीय जनता पार्टी काही करते असं काही नसतं.
परंतु विरोधकांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीकडे येणाऱ्या महापालिकेमध्ये नगरसेवकाचे चेहरेच नाही आहेत.
विरोधकांकडे तर 35 वर्षाचे दोन चेहरे होते ना, तर भारतीय जनता पार्टीकडे चेहरे नसताना भारतीय जनता पार्टीने ते उधळून त्यांना आमदार दोन्ही पडाले. आणि भारतीय जनता पार्टी हे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे ना, त्यामुळे कार्यकर्ताच हा आमचा चेहरा आहे. ते म्हणण्यापुरतं नाहीये, ते आम्ही दाखवलंय या निवडणुकीत.
कशी रणनीती असणार आहे आपली?
भारतीय जनता पार्टी माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात लढणार आहे. त्यामुळे माननीय रवींद्र चव्हाण जे ठरवतील ती आमची रणनीती.
आता पक्षाची बांधणी कशा पद्धतीने सुरू आहे?
पक्षाची बांधणी आताच आमचे संघटन पर्व झाले. त्या संघटन पर्वामध्ये भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे 1.5 कोटीच्या वरती सदस्य झालेत आणि देशात 14 करोडच्या वरती झाले. त्यामुळे <clears throat> आमची सदस्य संख्या जास्त आहे. त्यात आमच्या वसई मध्ये जवळजवळ 1.25 लाखाच्या वर सदस्य आहेत.
एकंदरीतच पाहायला गेलं तर मागच्या विधानसभेमध्ये आपण कुठेतरी पडद्या मागून काम केलेलं आहे आणि त्याचं फलित देखील आपल्याला रिझल्टच्या माध्यमातून मिळालेलं आहे. पण या महापालिकेला विरोधकांचं आव्हान कसं असेल?
विरोधकांना भारतीय जनता पार्टीला काही विरोधकांचं आव्हान नाही. भारतीय जनता पार्टी लोकांनी ठरवलंय की वसईमध्ये परिवर्तन करायचं. जे विधानसभेत केलं त्याचप्रमाणे लोक ठरवलेलं आहे परिवर्तन. त्यामुळे विरोधकांनी तेच तेच काही विकास केल्यावर विकासावर बोलावं ना त्यांनी. लोड बेरिंग हा विकास आहे का? त्यांनी 35 वर्षात केलेली लोड बेरिंग, त्यांनी ट्रेनच्या विषयात काय केलं आहे? आज आपण तुम्ही बघितलं तर पाणी पडल्यानंतर एका दिवसात पूर्ण पाणी भरतं पाऊस पडल्यानंतर. हा विकास आहे का? की गटाराची झाकणं न लावल्यामुळे कित्येक जणांचे जीव गेलेले. हा विकास असेल तर त्यांनी खूप चांगला विकास केला आहे आणि तसा विकास भारतीय जनता पार्टी करू इच्छित नाही.
आता सत्ता आपली आलेली आहे, आता वसई विरारचा कायापलट करण्यासाठी आपण काय कार्यपद्धती असेल?
भारतीय जनता पार्टी जे जे करावं लागेल वसईचा विकास करण्यासाठी, मेट्रो असेल, ब्रिज, ओव्हरब्रिज असेल, आमचे आमदार त्या संदर्भात पाठपुरावा करतात, पण ते लगेच होईल तर ते तसं नाहीये, त्याला काही वेळ लागेल. कारण ती देवेंद्रजींनी त्या दिवशी सांगितल्यापर्यंत 20 वर्षाचा बॅकलॉग तो क्लिअर करावा लागेल. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था ही भारतीय जनता पार्टीच्या हातात लागेल, त्यानंतर तो विकास अजून दुप्पटीने वाढेल.
कशी तयारी आहे आपली?
आमची तयारी नेहमीप्रमाणेच आहे, त्यामुळे जशी जशी निवडणूक येईल तसे तसं ठरवू.
येणाऱ्या महापालिकेवर, वसई विरार महापालिकेवरती बीजेपीचा झेंडा फडकणार?
100% भारतीय जनता पार्टी माननीय रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेत महापौर बसवेल.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर वसई विरार महापालिकेच्या महापौर पदासाठी भारतीय जनता पार्टी ही पूर्णतः तयारीत असल्याचं देखील अशोक शेळके यांनी सांगितलेलं आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Vasai.